नमस्कार, आपल्यासोबत आहेत श्रीकांत इंगळहळीकर सर. ते एक वनस्पती तज्ज्ञ आहेत, संशोधक आहेत, अभ्यासक आहेत आणि आत्तापर्यंत त्यांनी वनस्पती, झाडं याच्यावर खूप अभ्यास केलेला आहे आणि त्यांची अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. तर त्यांची झाडाकडून आता ते नदीकडे वळलेत आणि आपण त्यांना नदीकडे का वळले आणि ते नदीचा एक अभ्यास करून त्यांनी एक अतिशय सुंदर पुस्तक लिहिलं आहे कृष्णा नदीवर. तर आपण त्यांच्या या पुस्तकाविषयी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, तुम्ही वनस्पतीकडनं नदीकडे कशा वळलात आणि कृष्णा नदीच का निवडली, तर याविषयी सांगा ना.
मी नदीकडे वळलेलो नाही आहे खरं म्हणजे. मी नदीतच होतो पहिल्यापासून. म्हणजे माझे जर तुम्ही पुस्तकात जर वाचलं मनोगत, तर मी चार पाच वर्षाचा असतानापासून मी या नदीवर येतो.
हम्म.
इथे मी या नदीत खेळलेलो आहे, या नदीत पोहायला शिकलेलो आहे.
अरे वा,
ही नदी पलीकडे जाऊन पलीकडची जांभळं किंवा भोकरं खाल्लेली आहेत.
अरे वा.
आणि इथे मी माझं लहानपण अगदी या या स्पॉटला गेलेलं आहे. म्हणून आपण मुद्दाम इथे आपण आज भेटलेलो आहोत.
हम्म.
आम्ही शिकलो कसं ते सुद्धा इंटरेस्टिंग आहे. पूर्वी भोपळा किंवा डबा लावायचे पट कमरेला.
हो,
आम्ही असा पायजमा आहे ना, हा पायजमा असं इकडं घट्ट बांधायचा आणि त्याचे फुगे करायचे दोन, आणि ते पायजमाच्या फुग्यावर मी इथं हां पोह पोहलं शिकलो म्हणजे.
पोहलंय. अरे वा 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 वा.
त्यामुळे मी नदीच्या पा पात्रामध्येच लहानपण माझं गेलं पुष्कळसं.
अच्छा.
आणि आमची राहण्याची जागा होती कसबा पेठेमध्ये. त्यामुळे कसबा पेठेत मोकळी जागा जवळपास कुठंच नाही ना. तेव्हा नदी ही एकमेव मोकळी जागा तेव्हा आम्हाला असायची की जिथं वारा येतो, जिथं हिरवळ आहे किंवा पक्षी दिसतात, अशी मोकळी जागा आमच्या कसबा पेठेत नदी हीच होती.
हो. हम्म.
त्यामुळे नदी हे आमचं लहानपणापासूनचं मोठं आकर्षण आहे. फक्त ते जे माझं प्रेम आहे किंवा जी माझी ती पॅशन आहे ती आत्तापर्यंत लोकांसमोर आली नव्हती. परंतु काही वर्षापूर्वी मला वाटतं आठवत असेल लोकांना की वसंत व्याख्यानमालेमध्ये मी मुठ्या मुठा नदीचं पूर्ण उगमापासून संगमापर्यंत एक अभ्यासाचं प्रेझेंटेशन केलं होतं. हा त्याचा थोडासा इतिहास आहे. त्यामुळे हे नवीन आवड नाही आहे माझी, ही लहानपणापासून आहे. पण ही आता ती प्रेझेंट करण्याची वेळ आली किंवा मुहूर्त मिळाला ते करण्याला.
अच्छा, म्हणजे तुमची नदीशी नाळ हे लहानपणापासून आहे.
हो, अगदी लहानपणापासून आहे.
पण मग सर, कृष्णा नदी कशी निवडली आणि त्याविषयीचं काम कसं तुम्ही सुरू केलं?
आता कृष्णा नदीचं महत्त्व असं आहे की आपल्या संपूर्ण दक्षिण भारतामध्ये चार नद्या आहेत मोठ्या, म्हणजे नर्मदा, गोदावरी, कृष्णा, कावेरी. तर त्यातली ही दोन नंबरची नदी आहे.
हम्म.
आणि महाराष्ट्रातलं पूर्ण जे खोरं आहे नदीचं ते कृष्णा नदीने व्यापलेलं आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी कृष्णा नदी ही निवडली. त्यामुळे गंगेच्या खालोखाल म्हणजे जसं हिमालयामध्ये गंगा श्रेष्ठ आहे तशीच महाराष्ट्रामध्ये ही कृष्णा नदी श्रेष्ठ आहे.
कृष्णा. बरोबर
त्यामुळे तिचं ही निवड केली आणि ती त्या त्या कृष्णा नदीच्या खोऱ्याने संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला आहे. तर कृष्णा नदी आपण बघितली तर पुणे, सातारा, कोल्हापूर या पश्चिमेच्या जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे.
बरोबर.
तिचे उगम आणि त्याचे संगम जे आहेत ते पूर्वेकडच्या न जिल्ह्यामध्ये म्हणजे अहमदनगर, सोलापूर आणि सांगली या डिस्ट्रिक्टमध्ये आहेत. त्यामुळे हा भाग मी मुद्दाम यासाठी निवडला की कृष्णा नदीचं खोरं.
अच्छा. आणि सर, नदीचं म्हणजे नदीचं उगम म्हणजे ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ शोधू नये असं म्हणतात, पण तुम्ही नदीचा उगम शोधला आणि आत्ता किती तो गरजेचा आहे की नदीचा उगम शोधला आणि तुम्ही त्या उगमापर्यंत जाईपर्यंत कृष्णेच्या किती उपनद्या तुम्हाला सापडल्या आणि तुम्ही ते कसे गेलात त्या नद्यांपर्यंत?
हो, बरोबर. बरं बरं. आता नदीचा उगम शोधणं हे शोधू नये असं जे म्हणतात ते का, तर ही अशक्य गोष्ट आहे, म्हणजे अवघड गोष्ट आहे, अशक्य आहे आणि विवादास्पद असू शकते. म्हणजे की समजा चार लोक गेले एखाद्या उगमापाशी, तर तो नेमका त्यापैकी कुठला उगम हे काही सांगता येत नाही.
हम्म.
त्यामुळे ती अशक्य गोष्ट करायचा प्रयत्न करू नये अशा हेतूनी ही म्हण पडलेली आहे.
अच्छा.
पण आता बरंचसं आपल्याकडे उपलब्ध आहेत, म्हणजे गुगल अर्थ आपल्याकडे आहे, अजून अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे नदीचा उगम ॲक्युरेटली शोधणं आता शक्य झालेलं आहे. आणि तो महत्त्वाचा काय आहे शोधणं आणि तो नदीच्या दृष्टीने कसा काय महत्त्वाचा आहे, तर आपली बायोडायव्हर्सिटी जर बघितली आपण तर बायोडायव्हर्सिटी ही उगम उगमापाशी सर्वात जास्त असते. त्यामुळे जर बायोडायव्हर्सिटी आज आजकाल वाचवण्याबद्दल खूप चर्चा होत असते ना, तर ती उगमापाशी जर आपण बघितली तर सर्वात जास्त असते आणि ती जशी नदी पुढे पुढे येते, गावामध्ये वाहायला लागते, तशी ती कमी होत जाते.
अच्छा.
तर ती बायोडायव्हर्सिटीचं संरक्षण करणं आणि ती संरक्षित ठेवण्यासाठी उगम वाचवले तर बायोडायव्हर्सिटी आपोआप वाचेल, असं हे आहे माझं ऑब्झर्वेशन आहे.
अच्छा. आणि मग सर, हे कृष्णा परिक्रमा तुम्ही साधारण कधीपासून सुरू केली आणि त्यामध्ये मग तुम्हाला किती नद्या सापडल्या किंवा तो प्रवास कसा होता?
आता कृष्णा नदीचं मला जेव्हा वाटलं की करावं, मी मुठेचं कारण सगळं केलं होतं, तसं कृष्णेचं करावं आणि म्हणजे सगळ्या नद्या त्यात घ्याव्यात असं माझा सुरुवातीला विचार विचार होता.
हो.
त्या दृष्टीने मी एक वर्षापूर्वी जुलै महिन्यामध्ये सुरुवात केली या अभ्यासाला, ज्याला हे म्हणतात आषाढस्य प्रथम्या दिवसे, म्हणजे याच्यात कालिदासाच्या वर्णनामध्ये आहे ते, तर त्या दिवशीच ॲक्च्युली सुरुवात केली मी.
हो. कालिदास. अच्छा.
हां, म्हणजे हा म्हणजे स हे होता, म्हणजे संयोग होता, पण मुद्दाम असं नाही.
वा.
पण त्या दिवशी जी सुरुवात केली ती या वर्षीच्या त्याच दिवशी माझी संपली.
अरे वा.
म्हणजे एक वर्ष बरोबर बरोबर एक वर्ष अभ्यास मी हा केला, म्हणजे केला म्हणजे झाला.
बर. बरोबर. वा.
कारण काय आहे की नद्या जेव्हा वाहतात तेव्हाच त्याचं सौंदर्य महत्त्वाचं आहे.
हो.
नंतर त्यामुळे ते दरवेळी गेलं की नदीत पाणी आहे नाही हा विषय असतो. त्यामुळे जुलै ते जुलै संपूर्ण या वर्षात नदी कशी बदलते आणि त्याचा सगळं अभ्यास करता आला मला.
हम्म. अच्छा.
आणि कृष्णा नदीचा त्यामुळे मी जे अभ्यास केला एक वर्षापासून, त्याच्यात मला सुरुवातीला वाटलं होतं की एक पंधरा वीस नद्या असतील किंवा वीस पंचवीस असतील, असा अभ्यास जेव्हा मी वाढवत वाढवत गेलो या अभ्यासाचा स्कोप, तर तेव्हा असं माझ्या लक्षात आलं की खूपच नद्या आहेत, त्यामुळे सगळ्या घ्यायच्या की नाही असं एक विचार आला होता.
हम्म. हम्म. बर.
मध्ये मी तर असं जे पुस्तक आहे हे पन्नास नद्यांचं पुस्तक पूर्ण करायचं असं ठरवून पूर्ण म्हणजे पुस्तक केलेलंच होतं.
हम्म. बर.
पण मग पन्नासपेक्षा जास्त आहेत आणि मग त्याचं आता नाहीतरी आपण डॉक्युमेंटेशन करतोय तर सर्व नद्यांचं करणं महत्त्वाचं आहे ना.
हो हो.
अशा दृष्टीने मग मी आणखी प्रवास केला, या पूर्व महाराष्ट्रात जो दुष्काळी भाग आहे तिथे प्रवास केला आणि हे सगळं करताना मला शंभराच्या वरती नद्या मिळाल्या.
अच्छा. अरे वा. बर.
म्हणजे नद्या म्हणजे काय की ज्याला परंपरागत नावं आहेत, त्या भागातली.
हम्म हम्म.
कारण नदी आणि ओढा म्हणजे लहान नदी आणि मोठा ओढा याच्यामध्ये काही फरक कळत नाही, पण ज्या प्रवाहाला नाव आहे ते प्रवाह सगळे घ्यावेत आणि जे कृष्णेला मिळतात ते प्रवाह घ्यावेत त्या नावाने, असं मी ठरवलं.
बरोबर. अच्छा.
तर हे करत असताना जवळजवळ शंभरच्या वरती आकडा गेला आणि मग तो जेव्हा एकशे बारा पंधरापर्यंत गेला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एकशे आठ ही एक मॅजिक फिगर आहे.
बापरे. बर. अच्छा.
हां, कारण आपण जर पुराणकथांमध्ये बघितलं ना तर बऱ्याच गोष्टी एकशे आठ या न आकड्यावरती आहेत.
हो हो. आहेत.
त्यामुळे मग मी म्हटलं की आपण एकशे आठ हा मॅजिक फिगर धरून तिथपर्यंत आपली हे जी अभ्यास आहे तो थांबवावा.
बर बर. अच्छा. आणि याच्यात सर काही नद्यांना नावं नसतील किंवा तुम्ही मग काही नद्यांना नावं दिली आहेत असंही आहे, तर मग तो अनुभव कसा होता?
हो हो हो
तुम्ही एकटेच फिरलात आणि वर्षभर किती प्रवास केला एकूण?
हो वर्षभर जवळजवळ तीस हजार किलोमीटर प्रवास केला.
अरे बाप. बर.
आणि कारण काय की मला वर्षभरात सर्व नद्या त्याच्यात समाविष्ट करायच्या होत्या, त्यामुळे हे भराभर करणं आवश्यकच होतं.
हम्म.
आणि ते करत असताना खूप मजा आली. म्हणजे आणि त्या एकशे आठ, हां मगाशी आपण बोलत होतो एकशे आठ नद्यांचं जे आकडा आहे याचा अजून काही एक दोन महत्त्व आहेत आपल्याकडे.
हो. हम्म. अच्छा.
कारण सगळ्या नद्यांचा उगम ब्रह्मदेवाच्या कमंडलूमध्ये झाला, मधनं झाला असं एक पुराण कथा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या त्याचं कमंडलू मातीचं बनवलेलं होतं आणि तो जिथं जाईल तिथे ब्रह्मदेवाचं पाणी त्यातलं क पाणी शिंपडायचं.
हो.
म्हणजे त्या कमंडलूमध्ये अमृत जल होतं एकशे आठ नद्यांचं, आणि त्यातनं ते शिंपडून तिथे तिथे नद्या त्या उगम पावलेल्या आहेत, अशी गोष्ट आहे त्याची.
पाणी शिंपडे. अच्छा. अरे वा. बर बर. म्हणजे याची कमंडलूची.
हां, नाही त्या कमंडलूची किंवा एकशे आठ आकड्याची.
बर बर.
आणि म्हणजे त्या क ब्रह्मदेवाच्या कमंडलूमध्ये एकशे आठ नद्या होत्या.
अरे वा.
आणि दुसरा अजून एक संयोगाचा भाग असा आहे की ते कमंडलू लाल मातीचं बनवलेलं होतं, कारण तेव्हा काही धातू नव्हते.
अच्छा.
तर ती जी लाल माती आहे ती नद्यांच्या उगमातली माती होती.
हम्म.
आज जर आपण बघितलं सगळ्या नद्यांचा उगम जो आहे हा लॅटराईट किंवा जांभा दगड असतो, दोन हा दोन द दगडांच्या मध्ये जो थर असतो त्यातनं झालेला आहे, तर त्यातनंच होतो.
हो. डोंगरामध्ये त्यात नव्हतं.
सगळे जे उगम आहेत ते लाल दगडातनं झालं.
बरोबर. आणि तिथं लालच असतं सगळं.
हां, तर मग तो दगड आणि कमंडलूचं मटेरियल हे एकच होतं.
अच्छा. बर बर. अरे वा.
तर हा एक सुद्धा एक मी त्यात मुद्दाम संयोग टाकलेला आहे, म्हणजे हा योगायोग म्हणायचा की ते त्याच्यात हे साधर्म्य आहे म्हणजे.
बर बर बर. अच्छा.
आणि हे असं एकशे आठ नद्यांचा अभ्यास करत असताना काही नद्यांना नावं नव्हती, पण मग नद्या शोधल्या कशा याच्यासुद्धा एक इंटरेस्टिंग हे आहे, विचार आहे.
हम्म.
कारण त्या त्या भागातल्या लोकांना त्या त्या नद्या माहिती होत्या आणि त्याची नावं माहिती होती. मग आता समजा पावसाळ्यात कधीतरी पूर येतो नद्याला की पूर आला, मग तिथल्या स्थानिक बातमीदारांनी काय असतं व्हिडिओ केले की लोणंदच्या अमुक अमुक नदीला भरपूर पूर आला आणि वाहतूक बंद पडली वगैरे, असे बरेच बातम्यांचे व्हिडिओ बरेच इंटरनेटवर मिळतात.
हो. हो. येतात. अच्छा.
तर ते सगळे बघितले की त्या त्या भागातली नदी कळते, ती कुठं आहे आणि कुठून आली आणि कुठं मिळाली, हे सगळं त्या बातमीदारांच्या किंवा ब्लॉगर्स असतात, यूट्यूबवरती बऱ्याच लोकांनी ब्लॉग्स लिहिलेले असतात.
कळते, बरोबर. हो. ब्लॉक.
तर त्यामुळे हे बातम्या म्हणजे व्हिडिओ बातम्या आणि ब्लॉगर्स यांच्याकडनं मला बऱ्याच नद्यांची माहिती मिळाली.
हम्म. अरे वा.
<laughs> कारण असं कुठं पुस्तक नाही आहे किंवा असं कुठं डॉक्युमेंटेशन नाही आहे.
बर. वा वा वा. अच्छा, हे पहिलंच आहे जे इतक्या नद्यां.
हां, हे हे डॉक्युमेंटेशन पहिलंच आहे, पण हे करताना त्याचा संदर्भ कुठून शोधायचा ना, तर ते हे जे लोक आहेत ज्यांना स्थानिक लेवलच्या बातम्या करतात, जे लोक बातमी वार्ताहर, त्यांनी बरेच असे व्हिडिओ करून ठेवलेले आहेत आणि ते ते सापडतात, <laughs> त्याचा फायदा झाला.
अच्छा. अरे वा, त्याचा फायदा झाला. आणि सर याच्यामध्ये आता तुम्ही त्या नदीची परिक्रमा करताना अनेक ठिकाणी तुम्हाला घाट किंवा पूल किंवा देवळं सापडली असतील, तर तो देवळांविषयीचं काय तुम्हाला सांगता येईल?
हां, हो हो. ही आपली मनुष्यवस्तीची सुरुवातच नदीकाठी झालेली आहे. कारण नदी पाणी आणते, नदी माती आणते, त्याच्यामुळे पिकं होतात, त्याच्यामुळे लोकांचं पोट भरतं, त्यामुळे लोकांचा नदीशी पहिल्यापासून संबंध होता.
हम्म. हो.
आणि त्यामुळेच न जे मंदिरं आहेत किंवा जी एकत्र भेटण्याची जागा जी आहे ती नदीवरच असते. आणि मंदिरही नेहमी एकत्र भेटण्याची जागा असायची पूर्वी.
बरोबर. हो हो.
आणि नदीशी कनेक्शन लोकांचं खूप असायचं पूर्वी, की आंघोळ करायला जाणं किंवा कपडे धुणं किंवा गुरांना पाणी पाजणं, ही सगळी जी ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या ह्या सगळ्या नदीशी संबंधित होत्या लोकांच्या.
कपडे धुणं. हो.
आणि त्यामुळेच त्यांचे जे श्रद्धा किंवा जे काही स्थानं आहेत ती सगळी नदीवरच आहेत.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे खूप पुराण पुरातन वास्तू नदीवरच आहेत सगळ्या, किंवा गावं नदीवरच आहेत.
हम्म.
त्यामुळे गावातली जी मोकळी जागा आहे किंवा चांगली जागा आहे ती नदी आहे, त्यामुळे सगळी मंदिरं तिथे आहेत.
बरोबर बरोबर.
आता अर्थात काय झालं की नद्यांची फार वाईट अवस्था झाल्यामुळे ही जी मंदिरं आहेत ही आता ओसाड पडू राहिली आहेत, तिथं फारसं कोणी जात नाही आणि त्याची अवस्था वाईट आहे.
अच्छा. बर.
परंतु त्या मूळच्या जागा आहेत नदीवरच्या आणि त्यामुळे त्या प्रिझर्व करायला पाहिजेत, त्यांचं संरक्षण करायला पाहिजे, यासाठी ती सगळी मंदिरं मी या पुस्तकात घेतलेली आहेत.
हम्म. अरे वा.
हां,
मग सर या पुस्तकामध्ये काय काय असेल, त्याच्यात काय काय तुम्ही सगळं मांडलंय?
आता परिक्रमा म्हणजे कसं की न उगम ते संगम अशी ती परिक्रमा आहे. म्हणजे नदीचा उगम कुठं आहे आणि संगम ती दुसरी दुसऱ्या नदीला कुठं मिळते, हा जो त्याचा प्रवास आहे या प्रवासाचं त्याच्यातलं वर्णन आहे.
हम्म.
म्हणजे त्या भागातलं गावं कुठली आहेत, त्याच्यात कुठल्या ही मंदिर आहेत त्या त्या मा मार्गावरती, आणि अजून काही भौगोलिक महत्त्वाच्या जागा आहेत काही की जे की अशी ठराविक, उदाहरणार्थ त्या टेफ्रा म्हणून एक ज्वालामुखीतला आराख पडलेली आहे ती कुकडी नदीमध्ये आहे, किंवा दगडांचे प्रकार काही ठिकाणी सापडतात, किंवा रांजण खळगे किंवा रांजण खळगे आहेत किंवा अशा घडी आहेत, द दऱ्या पडलेल्या आहेत, तर अशा भौगोलिक जागा पण त्याच्यामध्ये आहेत.
अच्छा. हम्म. हो हो हो. खूप बरोबर. रांजण खळगे आहे. बरोबर. अरे वा.
नंतर पूल बरेच जुने आपल्याकडे आहेत नद्यांवरती, आणि ते पूल जवळजवळ शंभर वर्षाच्या पूर्वी, काही पूल दीडशे वर्ष जुने, काही पूल एकशे पंचवीस वर्ष, पण शंभर वर्ष तर जुने आहेतच पूल.
हम्म. बर. बर.
आणि ते अतिशय सुंदर बांधकामाचे आहेत, म्हणजे दगडी बांधकामाचे आहेत आणि ते पुराण वास्तू म्हणून ते जपले पाहिजेत या उद्देशाने मी त्या त्यांची माहिती याच्यामध्ये नोंद केलेली आहे.
हो, ब्रिटिश. अच्छा. आणि सर नदीकाठी एक खूप बायोडायव्हर्सिटी असते, तर यामध्ये मग नदीकाठचा पण आली सगळी माहिती?
नंतर हो, संपूर्ण उगमापासून संगमापर्यंत काय काय बायोडायव्हर्सिटी जी आहे, पक्षी आहेत, वनस्पती आहेत. अर्थात वनस्पतींची फक्त काही खास ज्या नोंदी आहेत त्याच फक्त याच्यात केलेल्या आहेत.
हम्म. अच्छा.
पक्ष्यांच्या नोंदी इतरत्र खूप मिळतात सगळ्यांना, पण जे वृक्ष आणि ज्या वनस्पती आहेत त्यातले जे अतिशय दुर्मिळ सापडलेले आहेत, मी जे म्हटलं की उगमापाशी बायोडायव्हर्सिटी जास्त असते, तर त्यातल्या नोंदी यामध्ये सगळ्या आहेत.
हो हो.
म्हणजे जे
हम्म. आणि सर आज आजकालच्या मुलांना नदीकडे आणण्यासाठी तुम्ही म्हणजे त्यांनी त्या त्या परिसरातल्या नदीचा उगम शोधावा असा काही उपक्रम करता येऊ शकेल का, किंवा याविषयी काय सांगताय?
हो, आता हा असे ह्या ह्याच्यात एक नदी तीर्थाटन म्हणून एक शेवटी एक चॅप्टर आहे.
अच्छा.
तर त्या चॅप्टरमध्ये प्र प्रत्येक नदीच्या उगमापर्यंत संगमापासून कसं पोचायचं, कुठल्या गावावरनं कुठल्या गावाला जायचं, म्हणजे मग त्या ठिकाणी पोचता येतं, याची सगळ्याची एक यादी आहे.
बर. अरे वा.
म्हणजे त्याची मग हे वापरून तुम्ही त्या नदीपर्यंत पोचू शकता.
म्हणजे अरे वा.
दुसरं म्हणजे सगळ्या स्पॉट्सचे जी पी एस दिलेले आहेत, म्हणजे नदीच्या उगमाचे किंवा नदीच्या संगमाचे.
बर. हम्म.
या दोन जी पी एसवरनं सुद्धा तुम्हाला साधा आपला स्मार्टफोन वापरून तुम्हाला पोचता येतं. म्हणजे त्यामुळे हा म्हणजे डायरेक्ट रस्त्याची वर्णन दिली आहे, शिवाय जी पी एस दिलेला आहे.
अरे वा. बर. अच्छा. म्हणजे
म्हणजे जी पी एस तुम्ही मोबाईलमध्ये एंटर केला की तो तुम्हाला डायरेक्ट उगम दिसतो, तिथपर्यंत तो घेऊन जातो की कसं पोचायचं, मग रस्ता कुठपर्यंत आहे, मग ते पायी किती जायला लागेल, उंची किती आहे, किती उंचावर चढायला लागेल, हे सगळं त्या जी पी एसवरनं कळतं.
अरे वा. बर. हो. अरे वा.
त्यामुळे
बर बर. हे सगळं तुम्ही स्वतःच शोधलं आणि त्यात इन्क्लूड केलं.
हो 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 त्यामुळे गुगल अर्थ हा माझा गुरु आहे या विषयातला.
अच्छा, त्याच्यावरून तुम्ही सगळं शोधत गेलात.
<laughs> हां ना हां त्याच्यावरनं, कारण असं कुठं मला मदत नाही आहे किंवा कुठं काही नोंद नाही आहे अशी कशाची, हां असं कुठंच नोंद नाही आहे, त्यामुळे नकाशे नाही आहेत कुठे.
आणि हा, असं पुस्तकही नाही आहे कुठलं. आणि आता हो, आणि सर आता हे पुस्तक कधी प्रकाशन होणार आहे, कोणाच्या हस्ते?
हे या रविवारी प्रकाशन होणार आहे, या येत्या रविवारी बा बावीस सप्टेंबरला.
आणि
हे गोखले इन्स्टिट्यूटचा हॉल आहे, काळे हॉल, त्या ह्याच्यामध्ये सकाळी दहा वाजता कार्यक्रम आहे.
हम्म.
आणि हे पुस्तक प्रकाशित करणार आहेत आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जलतज्ञ राजेंद्र सिंहजी.
अच्छा. अरे वा.
हां, आणि त्या कार्यक्रमामध्ये नदीचं पुनरुज्जीवन याविषयी त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतील आणि त्यांचं भाषण आहे, एक प्रेझेंटेशन पण आहे.
बर. वा.
त्यांनी सांगली भागातल्या दुष्काळी एरियामध्ये त्यांनी अग्रणी नावाची एक नदी याचं पुनरुज्जीवन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
हम्म. हो.
तर त्याच्याबद्दल ते कसं केलं आणि त्यात काय काय अंतर्भूत आहे त्याची ती माहिती सांगतील त्यावेळेला.
बरोबर. अरे वा. बर. आणि आणि सर याच्यात आता आजकाल नद्यांची अवस्था खूप वाईट झालेली बघताय, पण तुमच्या या पुस्तकामुळे की नागरिक किंवा वाचक जे आहे ते वाचून कदाचित नदीकडे वळतीलही, तर याविषयी काय सांगताल की हे पुस्तक आणि कुठं उपलब्ध होईल आणि लोकांनी वाचून त्यांचा एक नदीकडे परत वळावं असा काही संदेश तुम्हाला सांगता येईल?
असा एक कार्यक्रम आहे तिथे. हम्म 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 हां हम्म. बेसिकली या पुस्तकामधनं मी काही भूगोल किंवा काही इतिहास शिकवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. नद्या सुंदर आहेत, नद्या पवित्र आहेत आणि त्या नद्यांकडे तुम्ही जा आणि त्या नद्यांना शोधा हे पुस्तक वापरून, आणि त्या नद्यांचे संगम पहा, त्या नद्यांवरती कुठली देवळं आहेत ती पहा आणि देवळा किंवा संगमापर्यंत पोचा, आणि हे सर्व सुंदर आहे आणि हे आपल्याला वाचवायचं आहे.
हो.
तर जे वाचवायचं आहे ते सुंदर आहे हे पहिलं मुळात लोकांना कळलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
कारण काय झालं की आता आजकाल शहरामध्ये तर फक्त कचरा टाकण्याची जागा झालेली आहे ती.
हो हो.
कारण काय आहे की एक महत्त्वाचा बदल आपल्या ह्याच्यात असा झालेला आहे की आता सगळ्या नद्यांवरती धरणं बांधलेली आहेत, अगदी उगमापासनं संगमापर्यंत पुढे सुद्धा.
हो. बरोबर.
तर त्यामुळे काय होतं की नदीचा नैसर्गिक प्रवाह आता काही राहिलेला नाही आहे. त्यामुळे नदीतली बायोडायव्हर्सिटी किंवा म्हणजे जलचर असतात, मासे असतात, कासवं असतात, हे सगळे यांना त्यांच्यावरती खूप परिणाम झालेला आहे.
हम्म.
त्यामुळे नदी ही नैसर्गिक राहिलेली नाही.
हम्म.
आता त्याऐवजी काय झालं आहे की आणि नदीतनं पाणी वाहत नाही. आता आपल्या नदीत म्हणजे हां घा सांडपाणी आहे, तर ते पाणी म्हणजे कुठं गेलं कुठं ते पाणी?
नाही आहे. सांडपाणी आहे.
तर धरणातलं पाणी जर तुम्ही बघाल तर वरनं सगळे कॅनॉल झालेले आहेत आता.
हम्म. हो हो.
त्यामुळे सगळीकडनं कॅनॉल झालेलं आहे आणि कॅनॉलमधनं पाणी वाहतं.
बरोबर.
त्यामुळे ज्यांना पाण्याची गरज आहे, म्हणजे उदाहरणार्थ पुण्यातले लोक, ते काय बघतात की पुण्यातलं येणारं पाणी कालव्यामध्ये खराब होतं, काहीतरी त्याच्यावरती लोक कपडे धुतात, तर त्याच्यासाठी लोखंडी पाईपलाईन केली.
हो. कपडे. हो.
मग आता ते त्याच्याशिवाय अजून पुढे जातं जे पाणी त्यासाठी आता बोगदा करणार आहेत नदीच्या खालनं.
बोगदा, हो का.
त्यामुळे जे पाणी पाणी वापरणारे लोक त्या त्यांच्या त्यांच्या मर्यादित अशा संकुचित वृत्तीने त्याच्याकडे पाहतात. आणि नदी हा एक सोर्स आहे किंवा हा एक आपला स्रोत आहे पाण्याचा, या दृष्टीने पाहत नाहीत.
हम्म.
त्यामुळे काय झालं की वरनं कालव्यातनं पाणी वाहतं आणि ते न म्हणजे कालवे म्हणजे कसे नदीला असे हे चिडवतात की कसं तुमचं पाणी आम्ही चोरलं <laughs> आणि आम्ही म्हणजे कालवे चांगले भरभरून वाहत असतात उंचावरनं आणि नदी मात्र कोरडी नदी कोरडी असते.
बरोबर. कालवे. हो हो. हो. आणि नदी कोरडी आहे.
त्यामुळे कालव्यांमुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्यामुळे शेतकरी लोकंसुद्धा तेच बघतात की आज कधी पाणी येणार आहे, मग ते कधी आपण आपल्या शेतीला मिळणार आहे.
बरोबर. हा.
पुण्यातले लोकं बघतात की आता <laughs> कधी येणार आहे. पुण्यातल्या लोकांच्या दृष्टीने पाईपातनं पाणी येतं, नदीचा त्यामुळे संबंध राहिलेला नाही.
बरोबर.
हे दुर्दैवाची बाब आहे की नदीकडे त्यामुळे दुर्लक्ष झालेलं आहे.
हो. अच्छा.
तर ते लक्ष वेधण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्या लक्ष वेधण्याचा माझा मार्ग असा आहे की नदी पवित्र आहे, सुंदर आहे, हे लोकांच्या पुढे मांडणं आणि ह्याच्यावर बऱ्याच चांगल्या जागा आहेत, पर्यटनाच्या बरेच हे आहेत, संधी आहेत, तर ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या त्या निदान त्यामुळे तरी लोक नदीकडे जातील असा मी एक प्रयत्न करतो याच्यातनं.
बरोबर. हम्म. नदीकडे. अरे वा, खूपच छान सर. आणि कृष्णा परिक्रमा म्हणजे लोकांना हे पुस्तक वाचून कृष्णेची परिक्रमा आठवेल किंवा त्यांना जाता येईल आणि ती परत नदीकडे ओढले जातील असं म्हणता येईल.
हो हो आता परिक्रमा, आता गंगा परिक्रमा किंवा नर्मदा परिक्रमा करतात लोक.
नर्मदा परिक्रमा आहे.
म्हणजे त्या नर्मदेमध्ये कसं आहे की आपल्या प्रमाणात एवढी पा लोकसंख्या नाही.
हो.
आपल्या नदीचा सर्वात वाईट भाग काय आहे की आपल्या नदीवरती उगम प्रदेशामध्ये जवळजवळ एक एक कोटी लोकांची लोकसंख्या आहे.
हम्म. बर.
म्हणजे पुण्यातली जवळजवळ पन्नास साठ आणि पिंपरी चिंचवडची जर बघितलं तर शेवटी एवढा लोकसंख्येचा जो भार आहे ना, हा मला वाटतं जगात कुठल्याच नदीवर नसेल.
हो. कुठेच.
आणि त्यामुळे या नदीचे प्रॉब्लेम हे हाताबाहेर गेलेले आहेत.
बर.
म्हणजे जी ही नदी वाचवण्याचे किंवा नदी शुद्ध करण्याचे हे हाताबाहेर गेलेले आहेत.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्यासाठी खूप लोकांची हे पाहिजे की तयारी पाहिजे, इनिशिएटिव्ह पाहिजे लोकांचं, आणि ते लॅ ते फारच कमी पडतं आहे.
हम्म.
त्यामुळे इथं जे काय स्वच्छता करण्याचे जे काय उपाय आहेत ते त्याचा आग्रह लोक धरत नाहीत.
हम्म.
ठेवणे, नदी पवित्र ठेवणे ही लोकांचीच जबाबदारी आहे.
बरोबर. हो.
शासन फारसं काही करू शकत नाही, कारण शासन एकटं आहे आणि लाख करोडो लोक आहेत.
नाही नाही.
करोडो लोकांनी जर नदीत घाण केली तर शासन किती त्याला पुरं पड पडणार आहे ना.
हो हो. घाण केली तर ते काय करणार? बरोबर बरोबर.
त्यामुळे ही रूट लेवलला म्हणजे अगदी ग्रासरूट लेवलला हा प्रॉब्लेम आहे नदी प्रदूषणाचा.
हो, आणि ते लोकांना वाटलं पाहिजे की नदी आपली आहे आणि आपण जाऊन तिला स्वच्छ ठेवलं पाहिजे, तरच ती स्वच्छ.
हां, आपली आहे. हां, हो हो. तर आणि आता याचं साधं उदाहरण आहे की कचरा टाकतात लोक, रस्त्यावर टाकतात.
हो.
मग पाऊस पडला की काय होतं, रस्त्यावरचा कचरा नदीत वाहतो आणि मग नदीत शेवटी नदीतच जातो.
हो, बरोबर. बरोबर.
तो लोक का टाकतात कचरा, की त्यांना त्यात गैर काही वाटत नाही.
हम्म.
जर तिथे आपल्या प्रशासनाने कचरा उचलण्याची सोय केली, त्याची माणसं ठेवली, त्याचे ट्रक्स ठेवले आणि ते तिथं उचलूनची सोय केली तर असं घडणार नाही.
नाही, बरोबर.
पण लोकांना जर आवश्यकता वाटत नाही त्याची की हा कचरा इथं नको आहे किंवा नदीत जायला नाही पाहिजे, ही लोकांना वाटलं पाहिजे अतिशय स्ट्रॉंगली, तरच ते होईल काहीतरी.
हम्म. बरोबर, बरोबर.
त्यामुळे हा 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 जो प्रदूषणाचा मुद्दा आहे हा लोकांपासूनच सुरू होतो. <laughs>
बरोबर. आणि सर, नदी असं म्हणतात की नदी काही काळ म्हणजे वाहत पुढे गेली तर ती आपोआप स्वच्छ होते, म्हणजे तिच्यामध्ये ती शक्ती आहे.
हो.
तर असं आपल्या याच्यावर करता येऊ शकतं का, मुठेवर किंवा पुढे गेल्यावर उजनी?
नाही, आता नदीत काय झालंय की नदीत पाणीच राहिलं नाही फारसं काही. त्यामुळे आता नदीवर जे काय आहे ते आपोआप होतच आहे. म्हणजे इथून जेव्हा नदी उजनीला जाते तेव्हा ते होतच आहे.
हम्म.
पण नदीत येणारं पाणी कुठून येतं? सगळ्या या नाल्यांमधून येतं आपल्या.
बरोबर, बरोबर.
कारण जे अनकनेक्टेड सुएज, म्हणजे ज्याला एस टी पीला जोड दिलेलं नाही आहे, जोड नसलेलं जे सांडपाणी आहे हे नाल्यांमधनं नदीमध्ये जातं.
हम्म.
तर हे जे हे जे नदीमध्ये नैसर्गिकरित्या ब ब घडतंय ते नाल्यांमध्ये तयार करणं सहज शक्य आहे.
अच्छा.
जे न आपले आता भैरवा नाला आहे किंवा इतर जे नाले, जवळजवळ तीस एक नाले पुण्यामध्ये नदीला मिळतात, तर त्यातनं येणारं सांडपाणी हे काही प्रमाणात शुद्ध करता येणं शक्य आहे, जसं नदी स्वतः करते.
बरोबर आहे. नागझरी नाला आहे. हो. हो. बरोबर, बरोबर. सर, तुम्ही पुस्तकामध्ये कृष्णा खोऱ्यातील सात उपखोरी आणि चोपन्न नद्या यांची वृक्ष आकृती, म्हणजे हे मी प्रथमच पाहतोय की हे अशा एक वेगळ्या प्रकारचा तुम्ही डायग्राम तयार केलाय, तर हे कसं तयार केलं?
हो हो. आता तर हे जर तुम्ही न नद्यांचं जर शास्त्रीय पुस्तक बघितलं तर त्या नद्यांची खोरी जी असतात ही जर एकमेकाला जोडली तर त्याचा वृक्षाचा आकार तयार होतो असं पुस्तकात म्हटलेलं आहे.
हम्म. अच्छा. बरं, बरं.
म्हणजे ब्रांचिंग, त्याचं निरनिराळ्या या शाखा आहेत त्याच्या आणि त्या एकत्र.
हम्म.
आता ही आता हे जे आहे ना, हा पूर्ण जर वृक्ष म्हटला तर ही त्याची फांदी आहे, या फांदीला बारक्या फांद्या आहेत, असं करत करत त्या प्रत्येक नद्या त्याला जोडलेल्या असतात.
हो. हो. अच्छा.
तर हे असा आकार असतो असं हे पुस्तकात दिलेलं आहे, पण हा असा कोणी कुठल्याही खोऱ्याचा केलेला नाही आहे.
अरे वा. बर.
तर ते मी हे केलं कारण हे इथं माझा इंजिनिअरिंग ग्राफिक्सचा अनुभव उपयोगाला येतो, म्हणजे की कारण आम्हाला इंजिनिअरिंगमध्ये नेहमी सिस्टमॅटिक्स आणि ग्राफिक्स हे दोन महत्त्वाचे भाग असतात कुठलंही वर्णन करायचं असलं तर.
अच्छा. हम्म.
त्यातला हा सिस्टमॅटिक्स आणि ग्राफिक्स याचं एक कॉम्बिनेशन आहे.
बर. अरे वा, हे दिसायलाही खूप सुंदर दिसतंय.
हां, मग हे एकत्र कळतं की कुठल्या नद्या कशाला मिळाल्या आणि कसा त्याचा पुढचा प्रवाह आहे ते.
अच्छा. अरे वा. आणि हे सर, हे त्याचं डायग्राम खोर.
हे त्यात तोच तोच भाग फक्त लिनियर केलेला आहे इथे.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे शिवाय हे नकाशे जे भूगोलाचे नकाशे आहेत ते सुद्धा दिलेले आहेत.
अरे वा.
हे उत्तरेकडचं खोरं आहे, दक्षिणेकडचं खोरं आहे आणि प्रत्येक उपखोऱ्याचे परत वेगळे दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. दक्षिणेकडले खोरं. अरे वा.
आणि यात
त्यामुळे हे शोधायला सोपं पडतं, लोकांना समजायला सोपं सोपं पडतं.
हो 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 आणि ह्या- याच्यातले जे तुम्ही अ, छायाचित्र दिलेत त्याच्यामुळे अजून पुस्तक सुंदर झालंय आणि त्यातली माहिती पण कळते सगळी.
हम्म. हो, तेच ना, ते छायाचित्र द्यावीच लागतात, त्याशिवाय लोकांना ते सुंदर आहे असं लक्षात येत नाही.
आणि हो सर, धन्यवाद खूप. आणि तुम्ही हे कृष्णा परिक्रमा अ, करून हे अतिशय सुंदर पुस्तक लिहिले आणि हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं आणि कार्यक्रमाला येऊन राजेंद्र सिंह काय म्हणतात ते नक्की ऐकावं. धन्यवाद सर तुम्हाला.
धन्यवाद.